G News, गणराज्य की बात. महापालिका निवडणुकीतील प्रभाग रचनेत पारदर्शकतेची गरज. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना करताना कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये, अशी ठाम भूमिका महाविकास आघाडीने मांडली आहे. आज खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले. 2018 मध्ये पारदर्शक, कायदेशीर व तांत्रिकदृष्ट्या सुसंगत पद्धतीने झालेली प्रभाग रचना कायम ठेवावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्या रचनेत लोकसंख्या, भौगोलिक सलगता आणि सामाजिक समतोल या निकषांचे तंतोतंत पालन करण्यात आले होते. अशा आहेत नागरिकांच्या स्पष्ट मागण्या. कोणताही राजकीय हस्तक्षेप नको. पारदर्शक आणि निःपक्षपाती रचना हवी. कायद्याच्या चौकटीतच फेरबदल व्हावेत. शासन व निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन व्हावे.